पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
नमस्कार, Dharmveer News Vikrant Lunde news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. अ, उन्हाचा तडाखा पण या ठिकाणी भरपूर आहे, परंतु मतदानामध्ये जनजागृती पण झालेली या ठिकाणी आपल्याला दिसून येते. मतदाराच्या अ, उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत आहे. सुभाषनगर येथे या ठिकाणी जिल्हा परिषद मराठी शाळेमध्ये तीन बूथ आहेत आणि तिन्ही बूथवर चांगल्या प्रकारे मतदानाला नागरिक बाहेर पडत आहेत. कडाक्याचं ऊन तर आहेच, परंतु आज हा लोकशाहीचा सर्वात मोठा सण आहे आणि या सणाचं साजरा करण्या सण साजरा करण्यासाठी मोठ्या पद्धतीनं मतदार या ठिकाणी आलेले आहेत. काही महिला या ठिकाणी आपल्याला रांगेत अ, थांबतेला दिसल्या आहेत. त्याचबरोबर अ, युवा पिढी असेल, तरुण असतील, तरुण वर्ग असेल, अनेकजण या ठिकाणी आपला मतदानाचा हक्क बजावण्यासाठी आलेले आहेत. हं. हे अ, तरुण मतदार आहेत. अ, तरुण मतदारांनी पण आपला मतदानाचा हक्क बजावलेला आहे. अ, आपण त्यांच्याकडनं पण काही प्रतिक्रिया जाणून घेऊया. अ, आपण मतदान केलं?
झालेलं आहे मतदान.
अ, काय अपेक्षा असतील आपल्या की येणाऱ्या भावी खासदाराकडून आणि येणा- हे करून नेमकं अ, काय अपेक्षा आहेत आपल्या?
अच्छा. काय समाजसेविका जे आहे ते चांगल्यापणानं पार पाडावीत आणि जे एक्सेप्टेशन आहेत समाजाची ते पूर्ण करावे.
अ, मागच्या दहा वर्षात विकास झालेला आहे अ, आणि क- योजना राबवल्या गेलेल्या आहेत, त्याबद्दल युवकामध्ये समाधान आहे का?
युवकामध्ये जसं पाहिजे तसं तर समाधान नाही आहे, पण युवकांचे असे एक्सेप्टेशन आहे की जे त्यांचे एक्सेप्टेशन आहेत ते पूर्ण व्हावेत.
नेमकं काय आहे? म्हणजे अशा पद् काय वाटतं तुम्हाला?
हां, रोजगारास संधी मिळावी आणि जे पुढे चालणारे शाळे शिक्षणाचे व्यवस्थापन ते पण पूर्ण व्हावेत आणि बाकीचे कामकाज आहेत ते पण पूर्ण व्हावेत.
अ, प्रामुख्यानं अ, सर्वसामान्य अशा या अ, समस्या आहेत. युवकांना असं वाटतं की त्यांना हाताला रोजगार मिळावा, शैक्षणिक अ, त्यांचा दर्जा सुधारावा, शिक्षणामध्ये त्यांना चांगली सूट मिळावी आणि अ, हाताला काम मिळावं, हा प्रामुख्याने अ, भविष्यामध्ये अ, होणाऱ्या अम, या सर्व घडामोडी आणि ह्या युवकांच्या इच्छा पूर्ण होईल असं आपण अ, आशा व्यक्त करतो. बारा वाजेपर्यंत सुभाषनगर येथील सरासरी तीस टक्के मतदान झालेलं आहे. महिला आणि पुरुषांनी बरोबरीची मतदानाचा हक्क बजावलेला आहे. अ, जवळपास अ, या ठिकाणी पाच बूथ लागलेले आहेत, परंतु अ, सर्वच बूथमध्ये आम्ही आज आकडेवारी घेण्याचा प्रयत्न केला तर अ, साधारण तीस टक्के आकडेवारी अ, आपल्याला ह्या ठिकाणी सांगण्यात आलेली आहे. आता दुपारचे बारा वाजलेले आहेत, उन्हाचा तडाखासुद्धा आहे, परंतु मतदार हे उत्स्फूर्तपणे मतदानासाठी या मतदान केंद्रावरती येत आहेत.
पाहावं लागणार आहे की दुपारी बारा ते चारचा पिरियड तो अतिशय कडक उन्हाचा आणि तापलेल्या वातावरणाचा असेल, परंतु ह्या पिरियडमध्ये आणि या काळामध्ये किती दान किती मतदान होणार याच्यावर बरंच भवितव्य अवलंबून आहे. असं समजलं जातं आहे की जवळपास साठ टक्के ते पंचावन्न टक्के ते साठ टक्केच्या आसपास या ठिकाणी मतदान होईल, पण मतदानाचा आकडासुद्धा वाढला पाहिजे आणि मतदान नक्कीच जास्त झालं पाहिजे. लोकशाहीचा हा मोठा सण जो आपण म्हणतो हा चांगल्या पद्धतीने सुभाषनगर आणि टाकळी भागामध्ये साजरा केला जात आहे. धन्यवाद. आताच या ठिकाणी विशालदादा पाटील यांचे खास समर्थक आणि ज्यांनी आतापर्यंत या निवडणुकीच्या काळामध्ये विशालदादांना भक्कम साथ दिली असे अण्णासाहेब कोरे आणि त्याचबरोबर या सुभाष तात्या खोत या ठिकाणी बऱ्याच गावांना भेट देत बूथशी संपर्क साधत या ठिकाणी आलेले आहेत आणि आपण जाणून घेणार आहोत. तात्या, हा जो लोकोत्सव आहे मोठ्या प्रमाणात साजरा झाला आहे आणि आपण बऱ्याच गावांना आता भेट भेटी देत आला, काही बूथचे प्रमुख आहेत त्यांना भेटी आपण दिलात, कशा पद्धतीने रिस्पॉन्स मिळतोय आणि काय वाटतं तुम्हाला?
सांगली लोकसभा मतदारसंघात आदरणीय विशालदादा पाटील हे निवडणुकीला जनतेचे उमेदवार म्हणून उभे आहेत आणि ही जनता सिद्ध करून दाखवलेली आहे, हे उमेदवार कुठल्या पक्षाचा नाही, तो आमचा उमेदवार आहे. आणि म्हणून प्रत्येक बूथवर कार्यकर्ते मतदारांना आणण्यापेक्षा मतदारच स्वतःहून बूथवर येत आहेत आणि आम्हाला लिफाफा या चिन्हावर शिक्का मारायचा आहे आणि या देशावर जे हुकुमशाहीचं राज्य येत आहे, संविधान बदलण्या बदलण्यासाठी जे प्रयत्न करतायत हे उलटून टाकायचं आहे, अशा पद्धतीची भावना या संपूर्ण आम्ही ज्या ज्या ठिकाणी भेटी देतोय त्या त्या ठिकाणी आम्हाला जनतेतून उत्स्फूर्त प्रसिद्ध प्रतिसाद या ठिकाणी मिळतोय आणि निश्चितपणानं जनतेचा हा प्रतिसाद बघून आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना कैलासवासी वसंतदादांची आठवण येते. दादा कधीही मला मतदान करा असं सांगत नव्हते, त्याच पद्धतीनं विशालदादांची ही निवडणूक या ठिकाणी सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये पार पडते आहे आणि मला निश्चित खात्री आहे की वस वसंतदादांच्या नंतर जनतेचा अहवाल जनतेनंच लिफाफामधून विशालदादांना या ठिकाणी दिलेला आहे आणि त्यांनी आशीर्वाद देत आहेत, विजयी भव. आणि शंभर टक्के विशालदादांचा विजय ही बघितल्यानंतर कुठल्या ज्योतिषाकडे जाऊन विचारावं असं मला वाटत नाही. आणि म्हणून विशालदादांचा विजय ही काळ्या दगडावरची रेघ आहे आणि या मिरज तालुक्यामध्ये प्रचंड अशा पद्धतीनं रेकॉर्ड ब्रेक लीड शंभर टक्के मिळणार आणि विशालदादांचा विजयावर शिक्कामोर्तब या ठिकाणी होणार.
काही कार्यकर्ते मतदानाच्या अ, काही कार्यकर्ते प्रचारात नव्हते, परंतु काही कार्यकर्ते आता तुम्हाला बूथवर बसताना दिसतात आणि अ, विशालदादांचा प्रचार करताना दिसतात, मतदारांना ओढून आणताना दिसतात. कशा प्रकारे कार्यकर्त्यांमध्ये उत्साह निर्माण झालेला आहे, काय वाटतं तुम्हाला?
जे जे कार्यकर्ते आपल्या कामाच्या निमित्तानं बाहेरगावी होते किंवा त्यांना विशालदादांचा प्रचार करायला मिळाला नाही, असे जे संपूर्ण कार्यकर्ते आहेत ते आता उत्स्फूर्तपणानं घराच्या बाहेर पडलेत. उन्हाचा रखरख हे न पाहता आपला नेता विजयी कसा होईल हा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून हे कार्यकर्ते या ठिकाणी सहभाग झालेले आहेत.
आपण अ, बघा आता एवढं मोठं ऊन आहे, परंतु हे कार्यकर्ते मोठ्या संख्येने या ठिकाणी बसलेले आहेत. अ, बूथवरती चांगल्या पद्धतीची गर्दी आहे. विशालदादांनाही जनतेतून चांगल्या प्रकारचा पाठिंबा मिळत आहे. Dharmveer News, Vikrant Londhe, Subhashnagar, Miraj.